भवती धर्मात्मा शश्वत शांतीम गच्छती कोणते प्रति जाणीही जाणीमी जाणी न मे भक्त प्रणश्यती. माझा भक्त वाया जात नाही. शेवटला जरी त्याला कळालं की मी देवाची भक्ती केलं तर चांगलं होतंय, हे अपवादात्मक काही ना, आपण शेवटच्या क्षणाला जरी देवाची भक्ती करत निघालो तरीसुद्धा आपलं आपला हे देवाचं वचन आहे. काय वचन आहे? नमे भक्त प्रणश्यती, माझा भक्त कधीही वाया जात नाही. जरी त्याने अगोदर पाप कर्म जरी केले असले, शेवटला जरी निघाला, कसं तर सांगितलं गेलं की बुवा एक एखादा माणूस बुडाला पाण्यात, पाण्यात वाहून चाललाय, वाहत वाहत त्याला कुठं तर काही तर सापडलं, ते त्याला धरलं आणि तो जिवंत झाला. आता बुडाले पण वाया गेलं काय? बुडाला होता खरंय, पुन्हा बुडाले पण वाया गेलं, परत जिवंतच राहिला. तसं माणसाने जरी दुर् दुर्वर्तनी असला आणि शेवटच्या क्षणाला त्याला कळालं की मला ईश्वराशिवाय दुसरं काही नाही म्हणून ईश्वराला शरण गेला, ईश्वरासंग सगळं कर्म केला, तर तो वाया जात नाही. असं श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगायला. कधी होतं तर श्रद्धावान व्हायला पाहिजे बरं. कसं व्हायला पाहिजे? श्रद्धावान असेल तर ज्ञान लाभतं, श्रद्धावान नसले तर ज्ञान मिळणार नाही. श्रद्धा लभते ज्ञानम तत्परा संयतेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम अचिरेण अधिगच्छ. श्रद्धावान माणसाला काय, तो श्रद्धावान माणूस असतो का नाही, त्याला ज्ञान लाभतं. पुन्हा काय होतं? श्रद्धावान लभते ज्ञानम, तत्पर असला पाहिजे भक्ती करायला, तत्पर नेहमी सत तयार असला पाहिजे. मी देवाचं भजन रोज करणार म्हणजे करणार, नियम मोडायचा नाही, नियम मोडायचाच नाही, काही नियम काय नियम मोडायचा नाही. ज्ञान तत्पर पाहिजे. संयतेंद्रिया, इंद्रियाला इंद्रियाचा मात्र नियंत्रित असले पाहिजे. काय असले पाहिजेत? इंद्रिय नियंत्रित पाहिजेत. नाही तर इंद्रिय खायला म्हणलं की हे पाहिजे, डोळ्याला हे बघायला पाहिजे, कानानं हे पाहिजे, नाकानं हे पाहिजे, सगळे सुख घेत बसलं तर तो तो साधक होऊ शकत नाही. तो कसला पाहिजे? संयतेंद्रिय पाहिजे. आणि त्या ह्याला काय होत असतं, तो असणारा काय होतो, संयतेंद्रिया लप ज्ञानम लब्ध्वा परम शांती शांती मात्र नव्हे, त्याला शांती लाभते. कुणाला? जो साधन तत्पर आहे, जो ज्याने इंद्रिय जिंकलेत, मन आणि इंद्रिय जिंकलेले आहेत, तो साधन तत्पर आहे, त्यांचे इंद्रिय जिंकलेले आहेत, त्याला ज्ञान लाभतं आणि तो ईश्वरा ईश्वराप्रती जाऊन शांत शांती लाभते. कुणाला शांती मिळते? ईश्वर प्राप्ती होते. असं श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात.
तर माझ्या ह्याने मी जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलं मी. फक्त ज्ञानेश्वरीमध्ये एवढंच लक्षात ठेवायचं गीतेमध्ये. कर्म दुसरी गोष्ट आहे, हे जे ज्ञान इंद्रिय असतात का नाही, इंद्रिय नाही महत्वाचे आणि इंद्रियाचे विषय हे नाही महत्वाचं आहे. आणि बाकीचं जर कधी आला तर अजून प्रसंग झाला तर मी प्रत्येक अध्यायावर सांगेन. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की जय,
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत सद्गुरु चुडामणी महाराज की जय.
महाराज की जय, की जय, महाराज की जय. झालं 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 झालं.